मित्रांनो, घरामध्ये आलेला आहे खेकडा. खेकडा घरामध्ये घुसलेला आहे आणि आमचा अनु आणि सिद्धू हे दोघं जण मिळून हे खेकडा आता पकडायच्या याच्यामध्ये आहेत.
खेकडाच आहे बघ.
खेकडा पकडण्यासाठी आता रात्रीचे 10:30 वाजले आहेत आणि खेकडा घरात घुसलेला आहे.
10:30.
आता आमचा अनु हा खेकडा, सिद्धू आणि अनु दोघं जण खेकडा पकडणार आहेत. अनु आमचा आता खेकडा पकडण्यासाठी समोर जात आहे आणि थोडंसं घाबरून मागे येत आहे. यानंतर सिद्धू याने खेकड्याला डवचलेला आहे आणि खेकडा आता लपत आहे. मित्रांनो, हा घरामध्ये घुसलेला आहे, त्यामुळं आम्ही त्याला पकडण्याचा प्रयत्न करीत आहोत.
थांब, थांब, थांब. उभा कर, उभा कर लगेच.
टिप्याच्या मागं खेकडा गेलेला आहे आणि अनु आमचा पकडण्यासाठी पुढे आलेला आहे आणि यानंतर अनुने आमच्या पकडलेला आहे खेकडा. सोड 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 करून सिद्धू दादूने पकडला अखेरला. सोड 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 करून पकडला आणि अनु आमचा नंतर काहीतरी जाळी बघत आहे आणि स्पीडनं निघून आणि त्याच्यावर ते ढाकण काढून हे त्याच्यावर झापायचा प्रयत्न चालू आहे अनु आणि सिद्धूचा. आणि हे बघा, यानंतर खेकडा या जाळीमध्ये पकडण्यात आलेला आहे. चिंगू आणि शिंगू या दोघांनीही. रात्रीचे 10:30 वाजत आहेत मित्रांनो आणि खेकडा पकडून आता आम्ही झोपणार आहोत आणि उद्या सकाळी आता बघूया खेकडा इथं राहते का पळून जाते. नाही तर आम्ही हे खेकडा आताच बाहेर बाहेर सोडून टाकतो, म्हणजे खेकड्याला जीवनदान भेटून जाईल. सरक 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 सरक.
दोन्ही एका जागी धरल्या काय हे?
हे बघा मित्रांनो, खेकडा पकडलेला आहे सिद्धू आणि अनु या दोघांनीही. हे बघा, आमचा अनु हमेशा डेअरिंग करतो, साप पकडतो, खेकडा पकडतो आणि सिद्धू दादूही खेकडा आणि साप पकडत असतो हमेशा. आणि आज घरामध्येच हा पांढरा खेकडा आला असल्यामुळे आज त्या दोघांनी पकडलेला आहे आणि आता आम्ही याला बाहेर सोडून
घरामध्ये खेकडा आला होता मित्रांनो, ते
अनु आणि सिद्धू या दोघांनी रेस्क्यू केला होता. यानंतर ते आता गोदावरी नदीच्या पात्रामध्ये ते खेकडा सोडण्यासाठी आज आले आहेत आणि त्याला रिलीज करीत आहेत. मित्रांनो बघा, हा छोटासा खेकडा आहे आणि काळ्या पाटीचा आहे. आता हा खेकडा रिलीज करीत आहेत सिद्धू आणि अनु.
कुठं शोधायचं?
जाऊ तिकडल्या साईडला सोड, तिकडल्या साईडला सोड. सोडून टाका. हा खेकडा रिलीज करण्यात आलेला आहे मित्रांनो, पाण्यामध्ये सोडण्यात आलेला आहे. बघा कशा पद्धतीने तो खेकडा जात आहे ते बघा. दमा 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 बुट्टीच्या बाहेर निघत आहे. त्याला बुट्टीमध्येच सेफ वाटते, त्याच्यामुळे ते बुट्टीच्या बाहेर निघायला तयार नाही. हे बघा गोदावरी डॅम आहे मित्रांनो. गोदावरी डॅमच्या पात्रामध्ये हा खेकडा रिलीज करण्यात येत आहे. हा बघा, त्याला त्या बुटीमध्ये सेफ वाटत आहे. आता तो पाण्यामध्ये जाण्यास तयार नाही मित्रांनो. हा बघा, तो बुट्टीला सोडायला तयार नाही.
वीडियो अच्छी लगी तो प्लीज सब्सक्राइब, लाइक और बेल आइकॉन दबाइए, क्योंकि ये छोटे छोटे बच्चे हैं जो अपना हुनर दिखा रहे हैं.
आणि आता सोडला आणि नदीपात्रामध्ये गेला. हे बघा, रेस्क्यू टीम इथंच आहे आणि त्याने रिलीजही केलेला आहे खेकडा.